मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
त्या हिमालयीन महात्म्यानं त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या भावभक्तीचा जोगवा मागितला. अरे 12वं शतक अंधारात गेलं, 13वं गेलं, 14वं गेलं, 15व्या शतकाच्या शेवटी आणि 16व्या शतकाच्या प्रारंभी बयेचं दार असं खिळखिळ झालं, बया जागी झाली. महाराज, अरे ज्यावेळेस माझ्या राजमाता धर्ममाता जिजाऊ साहेब शिवनेरी गडावरती गेल्या आणि त्यांना विचारण्यात आलो, मा साहेब जेव्हापासून तुम्ही शिवनेरी गडावरती आला तेव्हापासून तुम्हाला काही खावंसं प्यावंसं वाटत नाही? अरे डोहाळे विचारण्यात आलं माझ्या जिजाऊ मातेला. माझ्या जिजाऊ मातेनं उत्तर दिलं, अहो लक्ष्मीबाई, मला खाण्यापिण्याचे डोहाळे नाही, मला डोहाळे कशाचे सांगू तुम्हाला? जिने टोप धरावं, ज्ञान तलवार हाती घ्यावी, घोड्यावरती स्वार व्हावं आणि जो कोणी माझ्या हिंदूंच्या माया बहिणींना उचलून नेईल त्या हैराणाचं शिर एका बाजूला आणि धड एका बाजूला करावं, असे डोहाळे माझ्या जिजाऊ मातेला लागले होते. अरे अशा जर डोहाळे या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक मावला माऊलीला झाले तर का शिवबाचं राज्य होणार नाही? महाराज, आपले भक्त म्हणतो राजे पुन्हा जन्माला या. महाराज, दुर्दैव असं आहे का महाराष्ट्राचा बाप महाराष्ट्रामध्ये दोन दोनदा जन्माला येतो. महाराज, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी आमच्यावरती उपकार केले. अरे जर विचार केला आज माझ्या माता माऊलींवरती एवढे अत्याचार होत आहे. अरे कल्याणच्या सुभेदाराची सून नाचगलीत लावण्य मुसमुसणारं तारून घेऊन माझ्या राजासमोर उभं करावं आणि माझ्या राजानं खणा नारळानं ओटी भरून त्यांना बाईज्जत बरं करावं. पण दुर्दैव असं आहे, आज अनेक महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडल्या की माझ्या माता माऊल्यांना रात्रीचं रस्त्यावरती फिरणं सुद्धा त्या ठिकाणी मुश्किल झालंय. बाबा ऐका, विजापुरी दरबारातला एक प्रसंग सांगतो. आज जर त्या अफजल खानानं त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना संपवलं असतं, या ठिकाणी कीर्तन चालू नसतं, या ठिकाणी सप्ताह चालू नसता, या ठिकाणी नामस्मरण सुद्धा घडलं नसतं. अरे विजापुरी दरबार भरलेला आहे आणि विजापुरी दरबारातली बडी बेगम साहेबा कडाडली, कौन है बहादुर हमारे इस दरबार में जो शिवा को हमारे सामने पकड़ कर ला सके, जिंदा या मुर्दा. अरे तबकामध्ये पैजेचे विडे ठेवलेले होते आणि त्याच वेळेस एक धिप्पाड देहू कडाड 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 पावलं टाकीत आला आणि म्हणाला, फिक्री न करो बडी साहेबा, हम पकड लाएंगे शिवा को. महाराज आणि ऐका, त्यावेळेस त्या ठिकाणी त्या तबकातला विडा उचलला आणि त्या बडी बेगम साहेबाला म्हणला, फिक्र न करो बडी साहेबा, हम पकड लाएंगे. आणि त्याच वेळेस 12,000 घोडदळ आणि 20,000 पायदळ घेऊन खान निघाला. आणि खानाचा वकील असणारा कृष्णाजी कुलकर्णी पंत भास्कर याला खान कसा म्हणतो, ओ वकील, अरे त्या शिवाच्या बच्चाला जर मैदानात आणायचं असेल तर काय आवडतं त्याला? कृष्णाजी कुलकर्णी पंत भास्कर म्हटले, राजाला, राजांना आपल्या नातलगांपेक्षा महाराष्ट्रातली कुलदैवत आवडतात. अरे पंढरीचा राजा पंढरीनाथ, शिखर शिंगणापूरचा राजा शिव गंगाधर आणि अवघ्या भोसल्यांची कुलस्वामिनी, यात नवल काय? पण उभ्या महाराष्ट्राची ती आई जगत जननी तुळजा भवानी. महाराज अरे पहिला उपद्रव टाकला त्या ठिकाणी शिखर शिंगणापूरला. महाराज पंढरपुरामध्ये गाय कापली आणि रक्ताच्या थारोळ्यात नाचला. महाराज तोच खान त्या तुळजापुरामध्ये आला आणि तुळजापुरामध्ये आल्यानंतर महाराज हातामध्ये घन आहे, त्या आई जगदंबेच्या दरवाजामध्ये त्या ठिकाणी गेला आणि गेल्यानंतर महाराज एक पाऊल पुढे टाकतोय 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 आणि आई त्या जगदंबेच्या मंदिरामध्ये गेला. अरे घन उचलला आणि कृष्णाजी कुलकर्णी पंत भास्कर म्हणतो, होय खान साहेब, हीच ती अवघ्या महाराष्ट्राची आई, हिला नैवेद्य दाखवल्याशिवाय कुठल्याही मराठ्याच्या घरात वरण आणि पुरण शिजत नाही. हिला मान दिल्याशिवाय कुठल्याही नवरदेवाच्या भारी बाशिंग चढत नाही आणि हिला मान दिल्याशिवाय कुठल्याही मराठ्याच्या घरात त्या ठिकाणी शुभ कार्य होत नाही. महाराज तो खान गेला गेला आणि महाराज मग आई जगदंबेच्या मूर्तीच्या त्या ठिकाणी ठेकऱ्या ठेकऱ्या गेल्या बाबा.
अरे एक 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 बातमी त्या ठिकाणी माझ्या राजापर्यंत जाते. अरे पंढरपूरला गाय कापली, शिखर शिंगणापूरला उपद्रव केला, अरे तुळजा भवानी फुटले, म्हणून राजे राजगडावरती जगदंब जगदंब म्हणत त्या ठिकाणी पोहुटलेले आहे. अरे काय झालं महाराज? राजाने विचार केला, मुघल सत्ता या ठिकाणी जास्त आहे, या ठिकाणी शक्तीनं नाही तर काहीतरी युक्तीनं कार्यसिद्धी जाणार होत. महाराज माझे राजा जगदंब जगदंब म्हणून पहुडलेले आहेत. आणि घडलं काय? अरे ब्रह्ममुहूर्तावरती निशुंभ दैत्याचं मस्तक हाती आहे आणि ती भगवती प्रगटली आणि राजानं म्हणावं, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दनाला करावया धाडणी, राजांनी भावभक्तीचा जोगवा मागितला. आई जगदंबेनं युक्ती सांगितली, राजे ज्याप्रमाणे हिरण्यकश्यपू दैत्य मातल्यास भगवान नरसिंहानं त्याला आपल्या नखानं फाडावं, त्याचप्रमाणे अफजल दैत्य मातल्यास तुम्ही त्यास प्रतापदुर्गाच्या पायथ्याशी वाघ नखानं फाडावं. आई जगदंबेनं युक्ती दिली. आणि काही लोक म्हणतात भवानी तरवार. महाराज राजे ज्या ठिकाणी पहुडलेले होते त्याच बाजूला त्या ठिकाणी एक तलवार होती. आणि महासाहेबांनी जगदंबेनं म्हणावं, शिवबा तुझ्या याच शस्त्रामध्ये मी प्रगट आहे. ऐका, राजांकडे अनेक तलवारी होत्या. दुर्गा फिरंग असेल, तुळजा भवानी असेल, ऐका भवानी असेल, तुळजा असेल, पण गोव्यामध्ये सावंतवाडी म्हणून एक गाव आहे. त्या सावंतांचं राजांचं फार प्रेम होतं. एक दिवस राजे त्या ठिकाणी गेले, तिथं पोर्तुगीजांचा बाजार भरला होता, बाजार. आणि त्या बाजारामध्ये एक दुधारी शस्त्र विकण्यासाठी आलं होतं. राजे गेले आणि राजे गेल्यानंतर राजांनी ते दुधारी शस्त्र पाहिलं. रत्नजडीत त्याला म्यान होती आणि दोन्ही बाजूने त्याला धार होती. राजांनी म्हणावं, सावंत ही तलवार आम्हास बहु आवडली. सावंतांनी म्हणावं, राज आमच्याकडून तुम्हाला भेट. राजे म्हटले आम्ही तशी घेणार नाही. आणि त्यावेळेस राजांनी 1050 रुपये देऊन ती तलवार विकत घेतली आणि तिला नाव दिलं भवानी तलवार. महाराज राजांनी हेर सोडले होते. अरे प्रताप दुर्गाच्या पायथ्याशी त्या ठिकाणी खान येणार होता. अरे कोण कोण असतं खानासोबत? सांगितलं सय्यद बंडा. अरे काय करतो सय्यद बंडा? दान पट्ट्यानं माणूस जागीच उडवतो आणि परत आपली जागा घेतो. राजा म्हटलं असं का? अरे माझा जीवा महाला का कमी का? अरे जीवा महाला वरातीत नारळ उडवताना पाहिला होता महाराज. वरातीत नारळ फेकायचा, उडवायचा आणि परत आपली जागा घ्यायचा. ऐका महाराज, राजानं सांगितलं त्याच्यासाठी जीवा. महाराज भेट त्या ठिकाणी ठरली. प्रतापदुर्गाच्या पायथ्याशी निघाली आणि निघाल्यानंतर ऐका, त्या खानाचा त्या ठिकाणी शामियाना दिला होता. महाराज राजे निघाले, महाराज निघाले निघाले सुवर्ण दक्षिणेसह त्या ठिकाणी ब्राह्मणांना त्या ठिकाणी पाचारण केली आणि सर्वांना सांगितलं, आई जगदंबी आम्हाला यश देणार आहे यात नवल नाही, पण उद्या जर काही झालं तर स्वराज्याची मशाल अशी थैथयत ठेवा. बाळराजे शंभूराजे यांना गाथेवरती बसवा आणि स्वराज्याची मशाल अशी थैथयत त्या ठिकाणी पेटत राहू द्या. निघाली, प्रतापदुर्गाच्या पायथ्याशी आली आणि महाराज त्या ठिकाणी त्या खानानं शामियाना दिला होता. त्या शामियानामध्ये त्या ठिकाणी महाराज चहू बाजूला अत्तराचे सडे दिलेले होते आणि महाराज एखादा मधोमध नाग सुद्धा झुंजून जावा असा तो खान बसलेला होता. राजांनी त्या शामियानामध्ये पाऊल टाकले. महाराज राजांचं स्वरूप कोरीव दाढी, महाराज कपाळ असं भरलेलं, त्या ठिकाणी ताट कणा सह्याद्री सारखा आणि राजे जगदंब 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 म्हणत पुढे पाऊल टाकताय. खान उठला आणि खानानं आपले बाहू फैलावले आणि खान म्हणतो कसा, <laughs> आओ शिवा आओ हमारे गले लग जाओ. महाराज राजे आले, पहिलं अलीगड झालं, दुसरं अलीगड झालं आणि महाराज खानानं दगा केला. आपल्या सोबत असणारी त्या ठिकाणी कटियार माझ्या राजांवरती त्या ठिकाणी घाव केला, पण अंगामध्ये चिलखत असल्या कारणाने त्या ठिकाणी वार चुकला. राजानं पाहिलं खान दगा करतोय. अरे एका हातामध्ये पिछवा होता, एका हातामध्ये होती वाघ नख. वाघ नखानो त्या त्या ठिकाणी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला आणि पिछव्यानं त्या ठिकाणी महाराज चिरफाड केली आणि खान जोरात ओरडू लागला, अरे दगा दगा. महाराज सय्यद बंड धावत आला आणि धावत आल्यानंतर राजांवरती त्या ठिकाणी धावणार. अरे जीवा महाला का झोपा काढीत होत का? अरे जीवा महालाला असा दांडपट्टा फिरवला आणि वरच्यावरती सय्यद बंडाचा हात कलम केला आणि कडाडला महाराष्ट्राचा शाहीर. अरे होता जीवा म्हणून वाचला शिवा. विठोबा रखुमा.
कीर्तन कधीच झाली नसती. एकमेव उपकार आहे त्या माझ्या छत्रपती राजांचं. मी मागेही सांगून गेलो, शिवचरित्र हा माझा मूळ विषय आहे, पण गुरुजी वातावरण त्या मापात लागतं आणि सिंता असल्यानंतर ती एक वेगळी मजा आहे. आदरणीय आमचे राजाराम महाराज म्हणाले होते की महाराज घेऊन या, पण ते अवेलेबल नव्हतं. ऐका, मला सांगायचं काय आहे की निवृत्तीनाथ हे शिवाचा अवतार आहे. साधक वर्ग जनाबाई महाराजांकडे आला आणि जनाबाईंना म्हटला, जनाबाई निवृत्तीनाथ शिवाचा अवतार आहे, पण त्यांचे लहान भाऊ हे तर सर्वसामान्य असतील ना. जनाबाई महाराज म्हटले ज्ञानोबाराय ते महाविष्णूचा अवतार आहे. अभंगाचं दुसरं
महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा
सेवेकरता निवडलेल्या अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये ज्ञानोबरायांचं वर्णन करत असताना जनाबाई महाराज म्हणतात, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. ज्ञानोबाराय म्हणजे वारकरी संप्रदायातील सगळ्यात लाडके संत. प्रत्येक संतांनी माझ्या ज्ञानोबरायांना डोक्यावरती घेतलंय. महाराज ज्ञानोबरायांचं पहिलं वर्णन केलं नामदेवरायानं. ज्ञानराज माझे योग्याचे माऊली, जेणे निगमवल्ली प्रगट केली. प्रत्येकानं ज्ञानोबरायांना डोक्यावरती घेतलंय. एवढंच नाही, तुकोबाराय तर म्हणतात, जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाची द्वारी माग म्हणा जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ,
द्वारी सोन्याचा पिंपळ अंगी ऐसे बोल रेडा बोले, अंगी ऐसे बोल रेडा बोले, करील ते काय होई महाराज, करील ते काय
तुकोबाराय म्हणतात ज्यांच्या दारामध्ये सोन्याचा पिंपळ आहे ते ज्ञानोबाराय आहे, आणि ज्यांच्या हातामध्ये निर्बुद्ध असणाऱ्या रेड्याला बोलवण्याची ताकद आहे ते माझे ज्ञानोबाराय आहे. प्रत्येक संतांनी ज्ञानोबरायांना डोक्यावरती घेतलंय. सेना महाराज म्हणतात ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू उतरील पहिलं पारू ज्ञानदेव. आणि एवढंच नाही, नाथ महाराज तर म्हणतात
कृपाळू बोधारे माझा ज्ञानेश्वर, कृपाळू मला म्हणू द्या नाही तर तुम्हीच म्हणा. दया नमस्कार वारंवार, दया नमस्कार वारंवार, पाहे याते देवाचा विचार, हो पाहे याते देवाचा विचार.
प्रत्येक संतांनी ज्ञानोबरायांना त्या ठिकाणी डोक्यावरती घेतलंय. ज्ञानोबाराय सगळ्या वारकरी संप्रदायाचे लाडके संत आहे. महाराज आपण म्हणतो 16वं वर्ष धोक्याचं,
त्याच 16व्या वर्षामध्ये ज्ञानोबरायानं ज्ञानेश्वरी सारखा अनमोल तत्वज्ञानाचा ग्रंथ तो आम्हाला दिला.
महाराज आम्ही म्हणतो त्या ठिकाणी वयाच्या 20-22 वर्षामध्ये त्या ठिकाणी मुलाचं लग्न झालं पाहिजे,
पण 22व्या वर्षी त्या ठिकाणी माझ्या ज्ञानोबरायानं त्या ठिकाणी समाधी घेतली. आणि एवढंच नाही, या 22 वर्षामध्ये महाराज आम्हाला खायची सुद्धा अक्कल नसते, त्या वयामध्ये ज्ञानोबरायानं अमृत अनुभव असेल, चांगदेव पासष्टी असेल, ज्ञानेश्वरी असेल, हरिपाठ असेल, असे अनेक ग्रंथ त्या ठिकाणी तुम्हा आम्हाला दिले. हे सर्वसामान्य माणसाचं काम नाही, तर महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर,
हे दैवी अवताराचे काम आहे. एवढंच नाही, ऐका, पुराण श्रवण करणारी बर का आपण बाबा, विष्णू वेगळा आणि महाविष्णू वेगळा, हा पौराणिक भाग आहे. विष्णू वेगळा आणि महाविष्णू वेगळा. ज्याला मरण आहे त्याला विष्णू म्हटलं जातं, पण ज्याला मरण नाही त्याला महाविष्णू म्हटलं जातं. अशा महाविष्णूचा अवतार कोण आहे? त्या ठिकाणी आमचे <coughs> ज्ञानोबर आहे. साधक वर्ग आला आणि म्हटलं का हो, त्यांचे तिसरे भाऊ, त्यांनी सांगितलं ब्रह्म सोपान तो झाला, भक्ता आनंद वर्तला. इथं जर बारीक अभ्यास केला, आता जे अभ्यास करणारी माणसं यांच्या लक्षात येईल, ज्ञानोबाराय आणि निवृत्तीनाथांचं वर्णन करत असताना जनाबाई महाराज म्हटल्या, सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार सका माझा ज्ञानेश्वर, पण ब्रह्म सोपान तो झाला ना भक्त आनंद वर्तला. निवृत्तीनाथांच्या वेळेस आनंद नाही झाला का? बरोबर की नाही? शिवानं अवतार घेतला त्यावेळेस आनंद झाला नाही का? ज्ञानोबरायांच्या वेळेस आनंद झाला नाही का? मग ब्रह्म सोपान तो झाला ना भक्त आनंद वर्तला का? तर याचं कारण जनाबाई महाराज म्हटलं तो ब्रह्मा चांगला आहे का? अरे ब्रह्मा कन्येशी धरू जाय आणि पाराशर केले काय? अरे स्वतःच्या मुलीसोबत ज्यानं व्याभिचार केला तो सोपान काकांच्या रूपानं अवतीर्ण होऊन कुठेतरी शापमुक्त होईल आणि जग सुद्धा त्याचा त्या ठिकाणी सन्मान करील, म्हणून ब्रह्म सोपान तो झाला आणि भक्त आनंद वर्तला. महाराज साधक वर्ग आला आणि म्हटलं जनाबाई अहो कळाल, पण त्या घरामध्ये एक चिमुरडी मुक्ताई आहे. आता मुक्ताईचा उत्सव जवळच आलाय, झाला मला वाटतं ना, झाला ना, आता शिवरात्रीला आहे ना उत्सव मुक्ताई संस्थानला. महाराज या मुक्ताई तरी त्या ठिकाणी सर्वसामान्य असतील ना. जनाबाई महाराज म्हटल्या
आदिशक्ती मुक्ताबाई, आदिशक्ती मुक्ताबाई,
आदिशक्ती मुक्ताबाई,
आदिशक्ती मुक्ताबाई, दासी जनी लागे पाहे, दासी जनी लागे पाहे, महाविष्णू अवतार, महाविष्णू अवतार.
सखा माझा सखा माझा सखा माझा सखा माझा सखा माझा ज्ञानेश्वर सखा माझा सखा माझा सखा माझा सखा माझा ज्ञानेश्वर सखा माझा ज्ञानेश्वर.
Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.